कुर्ला आणि भांडुप येथील नागरिक जर पाणी उकळून आणि गाळून पित असतील तर तुमच्या आरोग्यावर चांगले परिणाम होऊ शकतो. तुम्हाला माहितीच आहे की बीएमसीने नागरिकांना सतर्क राहण्याचा सल्ला दिला आहे. या भागातील रहिवाशांना पवईचा लो लेव्हल वॉटर सप्लायमधून पाणी पुरवठा होत आहे. या लो लेव्हल पाणी पुरवठ्यामुळे लोकांना पाणी उकळून आणि गाळून प्यावे असे सांगितले जात आहे, कारण यामध्ये संसर्ग होण्याची शक्यता असेल. हे खूपच लो लेव्हल पाणी आहे जे अनेक दिवसापासून साठवलेले आहे, त्यामुळे त्यात अशुद्धता जमा झाल्याची शक्यता आहे. बीएमसीने पाणी फिल्टर केले आहे, तरीही नागरिकांना पाणी उकळून आणि गाळून पिण्याचा सल्ला देण्यात आले आहे. सध्या पावसाळा सुरू आहे, त्यामुळे आरोग्यावर त्याचा परिणाम होऊ नये म्हणून ही काळजी घेणे आवश्यक आहे. बीएमसीकडून आधीच खबरदारी म्हणून नागरिकांना इशारा देण्यात आले आहे. कुर्ला आणि भांडुप येथील रहिवाशांना सल्ला दिला जात आहे की ज्या दिवशी पवईचा लो लेव्हल पाण्याचा पुरवठा होतो त्या दिवशी आणि तोपर्यंत पाणी उकळून आणि गाळून प्यावे.